नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 8 मार्च 2025 वार शनिवार. तर आज आपण गंगाखेड बैल बाजारात आलेलो. मित्रांनो, एकदम मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. 2-3 टप्प्यामध्ये बाजार भरला आहे. हा एक टप्पा पलीकडे एक आणि हा इकडे एक भरला आहे. 3 टप्प्यामध्ये बाजार भरला आहे. सकाळी 8 वाजता भरतो मित्रांनो बाजार चांगला, नंतर फुटतो 12-1 वाजता. चांगल्या प्रतीचे गोरे बैल या बाजारात आले आहेत मित्रांनो. आज यांचे काय रेट आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
आपले
कोणत्या गावचे?
कापशी.
कापशीचे आहेत का? काय आहे दाताला?
दाताला 2 दात 4 दात.
2 दात 4 दात आहेत का? बरं बरं. कामाला याला पक्के आहेत ना?
पक्के. हां.
पूर्ण खात्री?
हो.
मारे जुले गेले काही समजे खात्री का?
समजे समजे. हो.
काय किमतीला, काय आपल्या किमतीला?
2 10.
2.10 सांगायचे का? मारत गिरत काही?
काहीच काहीच नाही.
काहीच नाही.
टोटल गॅरंटी देऊ.
नाव काय तुमचं?
तुकाराम जाधव.
तुकाराम जाधव. मोबाईल नंबर आहे तुमचा?
93 59 48 15 73.
93 59 48 15 73. तर बघा मित्रांनो, एकदम असे आकर्षक गोरे इथं 14-14 महिन्याची गंगाखेड बाजारात. काय हो ह्याचे भाव काय?
ह्याचे 21.
21 भाव आहे का? बरं. वासरेले आणले वास चांगले.
एक नंबर क्वालिटीचे वासर आहेत, लाल कंदरी आहेत प्युअर.
तर बघा मित्रांनो, भाव 21 आहे. एक नंबर असे टॉप क्वालिटीचा जोड आहे. कुठल्याही प्रकारचा काही बट्टा नाही. आज एक नंबर आज वासर आणलेत बाजारात त्यांनी.
कमी किमतीचे आहेत ना?
धरले आहेत का नाही होई?
पालत्या खोडाला झुपलेत, चलालेत.
पालत्या पालत्या खोडायला चालायले.
हा.
कोणत्या गावचे आपण?
सावरगाव.
सावरगाव. तुमचं नाव?
प्रभाकर जाधव.
नंबर तुमचा?
9112 0901 57.
9112 0901 57. किती आणलेत आज?
गोर आहे 5 आहेत.
5-6 आणलेत काही? बरं बरं. तर बघा मित्रांनो, या एवढ्या जोडामध्ये हा एक नंबरचा जोड आहे आजचा. 21 सांगायलेत. पूर्ण तयारीवरचा एक शिक्का एक बांधा, पालत्या खोडायला झुपलेले. तर 14-14 महिन्याचे वासरे इथं. जर कोणाला घ्यायचे असतील तर मालकाचा नंबर दिला आहे. कोणत्या गावचे सोयरू आहे?
हे कोंडूळ.
कोंडूळचे आहेत का? 1.5 लाख सांगायले का? आदत आहेत?
कामाला धरली तर?
गाडीला लावलेले, अवताला लावले, पण तेवढे चालत नाही, आदत आहेत ना.
धरलेले समजा नुसते.
हां, धरलेले. तुम्ही गाडी बरं लावून.
बरं बरं.
रोज गाडी कंटिन्यू.
काय मारणार गिरणार काही?
अजिबात नाही काहीच नाही.
काय नाही ना?
आपले बैल आहेत.
आदत आहेत ना?
हा.
कामाला गिमाला ह्याला लावलेले ना?
लावून सगळं टाईट.
ताईड आहे का? बरं, काय सांगेल याची?
हा, याची 1.60 सांगायला दादा.
1.60. बरं, अंडी केले का? अंडीलेत?
अंडील आहेत, अंडी केलेत.
अंडीलेत का? केलेत का?
हा.
बरं बरं. नाव काय तुमचं?
केशवाडे.
नंबर तुमचा?
9767 070271.
97. बरं बरं बरं. मग सौदा चालू होता का?
हा, 14 होते.
बरं, मागायली?
हो, मागायला ते.
बरं.
वरी करा सर भाऊ, सर भाऊ, ते तोंड वरी करा ना पहिला. दोस्त आहे ते आपला.
यायचे 2.25.
2.25.
जाती जुळलेले ना?
हो.
बरं बरं. कोणते महादेवाचे आहेत का?
हो.
बरं. किती आणले महादेव आज? हे दोनच आहेत? जुळलेत का दाताला?
दाताला सहा सात हे नाही, कडदात काढले.
सास कडदात काढले. लय मोठाले आणले आज तर.
हा, बैल मोठा.
बघा मित्रांनो, गोप्याच्या माधवाची बैलजोडी या एकदम फुल तयारीची, हत्तीसारखी मोठ्या मापाची बैलजोडी. 2,25,000 सांगायले तर. कसल्याही कामाला हाणून द्या, पूर्ण खात्री राहण्याची. कुठल्याही प्रकारचा काय बट्टा गिट्टा काही नाही. एकदम आकर्षक अशी आजच्या बाजाराची जोडी, फुल तयारीची मोठ्या मापाचा जोड आहे. किंमत काय म्हणाले माधवाईची?
त्याची 2,25,000.
2,25,000. आपला नंबर काय हो?
8080762481.
बरं. कामाला गिमाला चांगले की मारण्याची गिरण्याची?
दोन माणसं उभा राहून
मारण्याची गिरण्याची पूर्ण खात्री.
पूर्ण गॅरंटी.
आदत आहेत का मामा दाताला?
आज हो.
दोन्ही आदत आहेत. तिन्ही आपलेच आहेत का? दोनच आहेत? ते काय आहे दाताला हरणा? चार. त्याची काय सांगाल एकट्याचे? 1.5. आणि ह्या जोडीचे? 1.5 लाख. तर बघा मित्रांनो, गाव आपलं मामा कोणतं? अकोली का कुदरी? हा, उंबरवाडी. तर मित्रांनो, उंबरवाडीचे इथं यांचे तीन इथं हे जोडे लाल भांडे इथं. याचे 1.5 सांगायले तर हे एक सिंगलमध्ये या चार दात हरणा आहे. याचे 1,05,000 सांगायले इथं. एकदम जोडा भारी मित्रांनो, लाल भांडा कलर, जांभळा भांडा.
गुंजेगावचे आहेत का चारही गुंजेगावचे आहेत?
नाही, दोन.
हे दोन का? याची काय सांगायली?
त्याची 1,85.
1,85. दाताला काय आहे ते?
चार चार.
दोन्ही चार चार आहेत का? कामाला ह्याला?
कामाला लावले.
लावलेले पक्के आहेत कामाचे. तर बघा मित्रांनो, गुंजेगावचे हा जोड कामाला गिमाला पक्के येतं. 1,85 सांगायलेत. काही व्यवहारात होते ना कमी जास्त? काय मारत गिरत नाही ना?
काय म्हणा.
काय बटा गिटा काय नाही ना?
काहीच नाही.
बरं बरं. आपलं नाव काय?
तुकाराम गोविंद इंगळे.
बरं, नंबर काय तुमचा?
9699604885.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, कमी जास्त.
तर बघा मित्रांनो, काळे बांडे टिके. कोणत्या गावचे सोरू?
गणेशवाडी.
गणेशवाडी. दाती काय आहेत?
चार चार आहे.
हा?
चार चार.
चार चार आहे दोन्ही पण. काय सांगेल हो याचे?
त्याची 1,70.
1,70,000. ते बी तुमचेच आहेत का पलीकडे?
हो, ही एक आहे.
हे दाती काय आहे? लाल सहा आहे.
सहा आहे.
त्याची काय सांगायली?
65.
65,000. कामाला गिमाला बकेत ना? उभं राहून चालते. बरं बरं बरं. तर बघा मित्रांनो, 4.5 हाईट आहे, उभा राहून चालते. चार चार दात गोरे इथं, भांडे इथं. 1,70 सांगायले, व्यवहारात पण काय कमी जास्त. नाव काय आहे सर तुमचं?
निलेश केशवराव भुसनार.
नंबर तुमचा?
92 84 87 37 19.
92 84 87 37 19.
उठू काढलं.
तर बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये जोडी या एक नंबर आहे. जुळी दाताला. तर बघा मित्रांनो, जुळक आहे इथं. काय दाम आहे वैजे?
त्याचे 2.25 सांगायचे.
2.25 सांगायले.
हो.
जुळले आहेत.
हा जोडले नेमके.
आज किती जोड आणले?
आज 9-10 जोडे.
9-10 आहेत. हे काय दाती?
6-6 हजार.
सहा सहा. याची काय दाम सांगायचे?
त्याचे 2.10.
2.10. आणि हे?
हे बी 6-6 हजार.
सहा सहा. याची किंमत?
1.95.
1.95. हे भांडे?
माडे 4-4.
चार चार आहेत का? याची काय सांगायले?
2.40.
2.40. हा सिंगल आहे का जांभळा?
हो, जिंगला आहे.
याचे काय सांगायले?
ते 70,000.
70,000. जुळं काय दाताला?
हो, झालं.
आपली दावण तरोड्याची.
हा, बरोबर.
आपलं नाव?
सलमान न्यूज खानपटा.
नंबर काय आपला?
9699 01 28 16.
9699 01 28 16. दर बाजार राहतो.
हजार बाजार.
काय दाजी आहे दाताला?
दोन दोन आहेत.
दोन्ही दोन दोन आहेत.
हो.
आज किती आणलो?
आज 8.
आठ आहेत का? चार जोड्या?
हा, चार.
बरं बरं. दोन दोन. याची काय म्हणालो?
त्याचे 1,30,000.
1,30,000.
हा.
कामाला गिमाला सांगलीत ना?
किती यायची? 31 हो.
तर बघा मित्रांनो, 1.30 सांगायले. दाताला दोन दोन दात आहेत. कामाला गिमाला पक्के आहेत. एक नंबर जोड आहे.
दोन्ही सारखे आहेत. हे बी आपलेच आहेत का? एक काळी हे काय आहे दाती?
हा, हे आपलं.
दोन दोन आहे.
हे दोन दोनच आहेत. याची काय किंमत आहे?
ह्याची दीड सांगा, 1.50.
याची दीड, 1.50.
हा.
तर बघा मित्रांनो, यांची दीड सांगत आहेत. हे बी दोन दोनच आहेत. कामाला गिमाला सारखे चाललेले आहेत. 1.5 लाख याची सांगायले. ते दोन दोन आहेत दाताला. आणि हे लाल बी आपलेच आहेत.
हो, हे बी आपले.
लालचे काय सांगायले?
त्याची 1.10.
एकदा दाती?
दाताला दोन दोन आहेत.
हे दोन दोन. हे काळे आपलेच आहेत.
हो, आपले.
याची काय म्हणाले?
त्यांचे 90.
90. ते पलीकडले?
ती आपण
त्याची काय सांगायले?
त्याचे 21.
दाती ते
ते
आजच आहेत नाही मी. बरं बरं. आपलं गाव कोणतं ताई?
उमटवाडी.
उमटवाडी का? नंबर काय आपला?
9822 28 48 85.
9822 28 48 85. दर बाजारी राहतो.
हो, दरबार.
बरं. तर बघा मित्रांनो, हा एक जोड मोठ्या मापाचा देवणीचा आहे.
युट्यूब आलं, युट्यूब.
कोणत्या गावचे आहेत?
कापशी, कापशी.
कापशीचे आहेत का?
हा.
जुळले दाताला?
नाही नाही, सहा सहा.
सहा सहा आहेत का? काय सांगायले याचे?
पोराची फोटो बरोबर घ्या बघा.
याचे दोन अकरा.
हा, 2.11 सांगायले का?
2.11. हा हा, मग काय तर.
युट्यूबचा लय नाद आहे बघा.
बरं, कामाला यायला पक्के का?
दुसऱ्याची कोणाची घ्या की ना घ्या.
पुरी गॅरंटी, total guarantee, total total guarantee.
पुरी गॅरंटी. मारे झुले गेले सगळे Total guarantee. व्यापार करता का शेतकरी का?
नाही नाही, शेती.
नाही, जरा जरा करतात हो व्यापार.
शेती करता का? जरा जरा करतेत का?
शेती आहे हो.
बरं बरं बरं. नाव काय आहे तुमचं?
गिरधारी ज्ञानदेव जाधव.
बरं, मोबाईल नंबर काय?
9373542362.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
होता ना, होता ना.
बरं.
किंमत किती सांगाली? डबल सांगा की.
काय किती? 2.11 तर म्हणलं ते.
2.11. दाताला काय आहे? जुटलेत का? काय किंमत काय सांगायली याची? 1.80 सांगायली का? तर बघा मित्रांनो, मसनरवाडीचे गोरे इथं बैल इथं दाताला जुळं, 1.80 किंमत सांगायली. कामाला गिमाला पक्के?
ओके आहे.
बरं, किमतीला काय सांगायला याची?
1.75.
1.75 सांगायले. दाताला जुळलेले?
सहा सहा.
सास आहेत का? कामाला गिमाला पक्के.
नंबर 1.
किती आणले तू?
4.
चार आहेत का बैल? पलीकडे आहेत का?
हा, पलीकडे दोन आहे.
पलीकडे जुळलेले आहेत?
जुळलेले.
बरं, त्याची काय सांगायले?
त्याची 1.35.
1.35. तर बघा मित्रांनो, हे जुळलेले, त्याची 1.35 सांगायले. तर मसनारवाडीची जोडी आहे. आपलं नाव काय हो?
तुकाराम सुरू.
तुकाराम सुरवसे.
हा, मशनेरवाडी.
मसनारवाडी. नंबर तुमचा?
9623 86 45 32.
9623 86 45 32. तुमचा आहे का मामा हे जोड? तुमचा आहे? कुठला आहे? धनगरवाडी. जुळलेले आहेत का? सहा आहेत? सहा आहेत का? काय सांगायला याचे?
1,60,000.
1,60,000. बरं, तर बघा मित्रांनो, धनगरवाडी, 1,60,000 सांगायले. सहा सहा दात इथं. कामाला गिमाला पक्के इथं.
नाही हो, मी नव्हतो कालच्या शनिवारी कराय.
नाही, लय लय दिवस झाले.
किती आणले आज बैल?
आज 12-13 आहेत.
12 ते हे कसे जाती?
या सहा सात आहेत.
सहा सहा आहेत काय? काय किमतीला काय आहे जी? 180. तर बघा मित्रांनो, फुल तयारीचे मोठ्या मापाचा जोड आहे. नावा नावलगाव ओमकार शेट्टी यांची दावण आहे. सहा सहा दात आहे. 180 किंमत सांगायली. व्यवहारात होते न कमी रमी. कामाची किंमत पूर्ण खात्रीचे मारण्याचे पुरी गॅरंटी का?
पुरी गॅरंटी.
12-13 आणले काच?
बैल आणले 27.
27 सगळे आहेत का? बरं बरं बरं. दरबाजार राहते आपली जाऊन.
दर बाजार.
बरं, नाव आपलं काय?
वैभव गायकवाड.
नंबर?
सांग रे वैभव.
मला पाटणा नंबर.
पाठ नाही आता. वडा बरं मोरी वडा.
होय होय मग.
हे लालची 81 सहा आहे. ही सिंगल आहे का एक?
हा, एक आहे.
याची काय सांगायले?
तिची 90,000.
90. दाती काय यायचं?
सहा आला दात.
आलाय. हे आलेत का दाती?
हो, दात.
याची काय सांगायले?
याची एक आहे.
81. हे?
हे दाती आले.
हे दाती आलेत. याची काय सांगायले?
याची 190.
190. हा कशी मनेरी कशी ती?
म्हणे रे दाती आले हे.
याची काय किंमत आहे?
याची 170.
170. आणि या जोडीची?
त्या जोडीची 140.
140. हे दाती जुळली.
हो.
आणि पलीकडे ढवळे?
पलीकडे डवळे आपले.
त्याची काय सांगायले?
त्याची 1.5 लाख.
याची 1.5 लाख. दाती?
दाती आले.
हे दाती आलेत ना? इकडे हे आपले हे देवणी?
दोन्ही दाती आले.
याची काय सांगायले?
याची 180.
हे सिंगल आहे का?
हा, हे सिंगल.
याची?
याची 60,000.
60,000. आणि इकडे हे हे दाती आलाय. याची काय सांगायले?
त्याची 70,000.
70,000. या जोडीची?
त्या जोडीची <clears throat> 110.
एकदा दाती?
दाती आले नाही.
आलेत का?
हो.
तुमचं गाव नाव नावल गाव का?
नाव नाव.
बरं, नाव तुमचं?
ओमकार शेटे.
ओमकार शेट्टी. ठीक. तर बघा मित्रांनो, दोन दोन आदतमधले दोन जोड आहेत. अकोलीचे दीपक पोले यांची. ही याची 75 सांगते मोठाले. कामाला गिमाला हे धरलेले आहेत आणि हे अजून कामाला धरलेले नाहीत. ती 65 सांगेलीत. गाव अकोली. जर कोणी घेण्याची इच्छुक असतील तर बघा, मालकाचा नंबर देतो. एकदम सारखे चारी गोरे, दोन्ही जोड सारखे आहेत. कलरला अंगाला गेला थोडं एक लहान आहे, तो जोड कामाला धरलेला, हा मोठा कामाला धरलेला आहे. जर कोणाला घ्यायचे असतील तर मालकाचा नंबर देतो, नक्की कॉल करा. दोन्ही सारखे आहेत.
बघा मित्रांनो, हा एक लाल कंधार आहे. काय सांगायला बाई याची?
याचे 75 आहे दादा.
75. झुपले गो कामाला? झुपलेले आहेत का? बरं बरं. कोणत्या गावचे हो आपण?
बाळाकडून.
माळा कोळीचे. किती आणलेत आज?
दोनच आहेत.
हे दोनच आहेत का? बरं बरं. तर बघा मित्रांनो, खडे जांभळे वासरे इथं 95 असं सांगायलेत. कामाला गिमाला धरलेले आहेत. नाव काय हो भाऊ आपलं?
विजय विजय.
विजय का? नंबर तुमचा?
9579 04 9361.
हां. बरं, व्यवहारात होते ना काय कमी जास्त?
हो.
ठीक. साते गावचे आहेत का? काय सांगायला वयची?
त्याचे 75 सांगा.
75. किती दुराचे ते?
हे काय दोन दुराचे खायचं.
दोन दुराचे आहेत का?
हा, कामाला चांगले आहेत.
कामाला गिमाला सांगलीत ना? मारणार गिरणार काय नाही, काय नाही ना?
नाही नाही, मार्ग नाही.
शेतकरी का आपण?
शेतकरी.
आपलं नाव काय हो?
वैजनाथ हिलाल.
नंबर तुमचा?
9158 33 23 89.
9158 33 23 89. व्यवहारात होईल मामा कमी जास्त?
हा, होईल होईल ना.
बरं बरं, ठीक ठीक आहे, ठीक. किती आणलेत बैल? चार आहेत का? याचे 21 सांगायले का?
हो, 21.
दाती काय? दोन दोन आहेत.
दोन दोन कामाला उभा टाकून लावून घ्यायचे.
लावून घ्यायचे पक्के. तर बघा मित्रांनो, 21 सांगायलेत, कामाला गेमाला लावून घ्यायचे. कुठल्या प्रकारचा काय बट्टा गिटा काय नाही.
शेतकरी आला तर एका रुपयावर द्यायचेत गोरे.
दुसरे कोणते?
दोन.
तिकडे आहेत का? बरं बरं बरं. कामाची की माझ्या खात्रीची आहेत ना?
फुल फुल खातर.
फुल काय? बघा मित्रांनो, पायाला गेले एक नंबर आहेत. हाईटला 4.5 फूट हाईट आहे. 21 सांगायले, व्यवहारात होते काय कमी जास्त. नंबर हो आपला?
90 22 81 14 39.
90 22 81 14 39. गाव आपलं?
सावरगाव.
सावरगाव.
जमून द्यायचे.
बरं बरं, ठीक आहे. पालमची आहेत का? काय म्हणायला याची?
एकदा.
हा, एकदा सांगायले का?
एकदा.
बरं. कामाला ह्याला नंबर एक आहेत का?
नंबर एक. हो.
पूर्ण दावणच आहे का पालमची?
हो, पालमची.
हे गोरे कसे दाती?
गोरे चार चार.
चार चार. याची काय म्हणायले?
त्याची 31.
31. हा सिंगल आहे का? सिंगल आहे.
हो, सिंगल आहे, सिंगल.
याची काय सांगायली?
त्याचे 55.
55,000. दाती काय? दोन दात का? बरं बरं. हे चारी कामाला चाललेले आहेत ना?
हो, सगळे चाललेले.
बरं बरं बरं. आपलं नाव काय?
आधीच.
बरं, नंबर तुमचा काय?
9503.
9503 24 89 45.
24 89 45. 45.
ठीक. हे जोड बी कापशीच आहे का?
हा, कपसे होतो.
बरं बरं. दाताला काय आहेत मामा हे?
मी बघायला.
जुटलेत का? बरं बरं. किमतीला काय म्हणाले याचे?
1.25 लाख.
1.25 लाख. कामाला पक्केत ना?
हा, पुरी खात्री हो.
खात्री सगळी? आणि हे कोणत्या गावचं? हे बी तिथलंच आहे का?
हे कापशीचेच आहे.
याची एक काय सांगायले?
त्याचे 50,000.
पण जुटलाय दाताला? बरं बरं. नंबर काय हो? Mobile number?
9356285350.
नाव काय?
नामदेव घोगरे.
बरं बरं, ठीक आहे. हे घ्या.
दोन.
कुठले सोरू हे?
कोदरी.
कोदरी. दोन दोन आहे दाताला. काय सांगायला याचे दाम?
एक एक.
1.51 सांगायले का?
एक 19.
कामाला की मला चालू?
चालू आहे.
बरं. माऱ्यात गिरत नाही ना काही? लावून घ्यायचे. तर बघा मित्रांनो, 1,51,000 सांगायले, दोन दोन दाती इथं, काळ्या बांड्या कलरमध्ये.
नाव काय सर तुमचं? नाव नाव तुमचं?
बिडगर, विकास बिडगर कोदरी.
बरं, नंबर काय तुमचा?
99218611.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त? व्यवहारात कमी जास्त होते ना? नाही.
हो.
किती जोड्यात?
जोड्या बकळेत 15 जोड्या.
15 आहेत का? हे काय आहेत? सहा सहा का?
हो.
याचे काय म्हणाले?
याची 160.
160. हे सिंगल आहे?
हो.
एकाचे याचे?
याचे 65.
65. हे?
हे 66.
सहा सहा. याची?
याची 160.
160. हे काय आहेत?
66.
सहा सहा. याची काय म्हणाले?
180.
180. हे?
शरद पुढे. याचे 2 10.
दोन दहा. हे दाती कशी आहेत?
6 6.
सहा सहा.
हा, पुढे पुढे सांग किंमत.
हे कसे आहेत?
हे 4 4.
याची काय म्हणाले?
160.
160. याची?
हा, याचे 1.5 लाख.
1.5 लाख. दाती?
दाती आले दाती.
आलेत का? हे भांडे?
हे 4 4.
याचे?
190.
190. हे लालचे काय सांगेल?
लालचे 140.
140. दाती जुळलीत का? आणि भांडे?
याचे 2 10.
दोन दहा. हे दाती जुळलीत. तर बघा मित्रांनो, हे पूर्ण दावण सारंगपूरची आहे. ओमकार चोखट, शरद डोके आणि गव्हाणे मामा या तिघाची मिळून दावण आहे. पूर्ण दावण बघा, मागून दाखवतो. पूर्ण कामाच्या खात्रीच्या जोड्या, तसेच 1 रुपयावर उधार तुम्हाला अशा भेटते यांच्यापाशी. आणि पूर्ण टॉप क्वालिटीच्या जोड्या राहतात त्यांच्या दावणीला. व्यवहारात आल्याच्या ठिकाणी नाही काही कमी जास्त होईल मित्रांनो. घेण्यास कोणी इच्छुक असतील तर बघा, नक्कीच व्यवहारात काही कमी जास्त होईल. पूर्ण आजच्या यांच्या दावणीला टॉपच्या जोड्या आलेल्या आहेत हा. लेंडेगाव. दाताला काय आहेत? हा, दोन आणि एक चार. एक आदत आहे का आणि एक चार झाले का? कामाला गिमाला धरलेत का? काय सांगाल किंमत?
140.
140. काय मारत गिरत नाही ना काही? शेतकरी का आपण?
हो.
आपलं नाव काय सर?
एकनाथ बुद्ध.
नंबर तुमचा, मोबाईल नंबर?
902174.
902174.
0945.
0945.